संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची जय्यत तयारी आळंदी नगरीत सुरू आहे. या वैभवशाली पालखी सोहळ्यासाठी यंदा माऊलींच्या चांदीचा रथ ओढण्याचा मान आळंदीच्या कुऱ्हाडे कुटुंबियांच्या हौशा आणि बाजी या बैलजोडीला मिळाला. यंदा बैलजोडीच्या मानासाठी आळंदी गावातील कुऱ्हाडे परिवाराकडून 7 अर्ज आले होते. त्यापैकी कुऱ्हाडे घराण्यातील सहादू बाबूराव कुऱ्हाडे यांच्या बाजी आणि हौशा या बैलजोडीला मानाची पालखीचा रथ ओढण्याचा बहुमान तब्बल 25 वर्षानंतर मिळाल्यानं कुऱ्हाडे परिवारात आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान ही बैलजोडी माऊलींच्या पालखी रथासोबत आळंदी ते पंढरपूर आणि पंढरपूर ते आळंदी असा प्रवास करणार असून त्यासाठी नियमित बैलजोडीचा सराव देखील सुरू असल्याचं कुऱ्हाडे कुटुंबियांनी म्हटलंय.
गावामधली 6 कुटुंबांना हा मान भेटतो. कुराडे, गुंडरे, रानवडे, भोसले, वैले, वरखडे या साधारणतः 6 लोकांना हा मान भेटतो. तर यावर्षी आमच्या कुराडे परिवाराचा मान असल्याकारणाने आमचे मोठे चुलते साधू बाबूराव कुराडे यांच्या नावाने आम्ही अर्ज दिला होता. तर सर्व आमच्या कुटुंबियांनी याला एकमताने ही बैलं आम्ही कर्नाटक राज्यातून आणलेली आहे. कर्नाटक राज्यामध्ये यादवड म्हणून गाव आहे, ह्या गावातून आम्ही ही बैलजोड घेतल्या. आणि याची निगा म्हणजे सकाळी 4 वाजता उठायचं, त्यांना रतीब ठेवायचा, त्यांना ज्वारीची हे टाकायची वैरण, त्याच्यानंतर त्यांना 9 वाजता साधारणतः बैलगाडीला झुपून शेतामध्ये न्यायचं, तिथं त्यांचा सराव करून घ्यायचा. तिकडून आल्यानंतर त्यांना गावामध्ये फेरी मारायला न्यायचं की जेणेकरून आपल्याला त्यांना सवय होईल माणसांची, येणाऱ्या वाहनांची, असा आम्ही सराव त्याला देतो त्या जोडी.
रथाची ब्रेक लायनर तसेच या रथामधील लाईट तसेच CCTV कॅमेरे रथाला पॉलिश करण्याचं काम या ठिकाणी पूर्ण झालं. आळंदीमध्ये देखील पालखी सोहळ्यासाठीची लगबग सध्या पाहायला मिळते. संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा 29 जूनला पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. पालखी सोहळ्याची संपूर्ण जय्यत तयारी सध्या अंतिम टप्प्यात आली आहे असं संस्थानाकडनं सांगण्यात आलं आहे. Shivani Dhumal, news 18 local, Pune.